नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेऊया. कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशन लिमिटेड नागरी सहकारी बँकेत लिपिक या पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 7 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता हे जे पद यासाठी शैक्षणिक पात्रता आणि एज लिमिट काय असणार आहे, तर पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लार्क या पदासाठी भरती आहे. एकूण जागा असणार आहे 12. त्याच्यानंतर नोकरीचे ठिकाण जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धुळे या ठिकाणी नोकरीचे ठिकाण असू शकतं. शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तर कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या पदासाठी अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर MSc IT उत्तीर्ण असणं गरजेचं आहे या पदासाठी. त्यानंतर एज लिमिट दिलेली आहे, कमीत कमी वय वर्ष 22 असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम 35 दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे प्राधान्य कुणाला देणार आहे, ज्यांच्याकडे JAIIB किंवा CAIIB किंवा JDCA उत्तीर्ण असेल किंवा ज्यांना अनुभव असेल कामाचा, अशा लोकांना इथे प्राधान्य मिळू शकतो. भाषेचे ज्ञान मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे आणि सुरुवातीला वेतन तुम्हाला 20,770 रुपये वेतन मिळू शकतो. ॲडव्हर्टायझिंगचे लिंक आणि ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून तुम्ही ते अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.